अय नमस्कार दोस्तानो, या लसूण खुरपायला केला बघा. लसूण खुरपाय चालू. आता आज मुहूर्त मिळाला ह्याला खुरपू खुरपू म्हणूस तर. ह्याला टोचीनं टोचीनं गवत काढावं लागतंय बघा. हे बघा हे असं त्याला खुरपील खुरपील म्हणलं दुसरंच याप चटणी करायची, मसाला करायचा. काल मसाला केला या, आता दोन दिवस तर ते मसाला संपूस तर करून घेते की लसूण खुरपून. दोन तर वप आहेत, दोनच आहेत पर लय ह्याला आटास आहे बघा. हे कसं खुरप्यानं काकऱ्या पाडून टोचलेला असतो.
अगं चांगलं पोकाळ कर जरा, पोकाळ कर जरा चांगलं.
आ हा पोकाळच करते या, मग लसूण काढते उपडून.
नुसतं उपसून नव्हती, नुसतं तन तन काढू नको, मधनं सगळं रान हलवून टाक सगळं.
वय वय
असं रान कठीण आलेलं बुडात नाही सगळं कर, तण असो किंवा नसो.
बुडात ना हलवलं का लसूण हा मोकळा होतोय, पाणी दिलं का पडतो या.
बरं बुडापासून लांब नाही कर, अशा आडवं आडवं हे करायचं.
हा खुरप मोठा आहे आपलं.
मग बारकं खुरपा नाही पाहिजे एखादं.
एक खुरप कमवलं का कुठं तरी.
काय करायचं आता गोदी का म्हणलं आता काय
काय करायचं, इकडनं बी मुलकाची लागते ती शेती करायची म्हणल्यावर सारं लागतंय सायज. कोळप लागतंय, कोयत लागतंय, इळा लागतोय, खुरप लागतंय.
पोकाळ रान कर म्हणजे लसूण चांगला येतो या.
होय होय करती या.
आता ह्याला वर
होईल का मला आज एवढा वापा एकटीला व?
काय होतो ही थोडा आहे का राम, ही ही लांबडा लांबडा वाफाय नाही होणार, अर्धा होईल अर्धा तुला. बाकीची काम आहे की अजून
हा पोरं आहे ती माग, काय करायचं तरी बी म्हणती आज जिद्द करावी म्हणती एका वाफेची.
नाही होणार.
बघू की आता.
चांगला खुरप नाही तर जिद्द करणे ना तर इथं लसूण काढून बसतील माझा.
हा तुमचा लावला आम्ही, हा खुरापतोय आम्ही आणि लसूण तुमचा बी.
मग काय माझ्या रानात आहे,
तुमचं रान असलं कष्ट आमचं आहे की.
रान नावावर कोणाच्या आहे? माझ्या नावावर आहे.
बरंच आहे सा हे बरं तर भांडणं करायला लागला माझ्या संग. तुम्हाला गावलं नाही का सकाळ सकाळ दुसरं कोण
मग का तुझ्या नावावर रान आहे
नावावर नसलं तर माझा हा काय इथं, मी तुमची मालकी नाही, तुम्ही रानाचा मालक असला तर काय पुरावा म्हणजे
का? कशा काय पुरावा आहे? तू मालकीन आहे, पुरावा काय?
मी तुमची मालकी नाही,
नव नव
तुमची मालकी नाही, रानाचा मालक तुम्ही असला तर मी तुमची मालकी नाही म्हणून
तू काय म्हणली? रानाची मालकीन आहे म्हणली. माझी मालकीन आहे पर तू म्हणली रानाची मालकीन मालकीन आहे म्हणली मी.
म्हणलीच नाही मी, मी म्हणलीच नाही, तुमची म्हणली मी म्हणली.
तू म्हणली मालकीन आहे. तुमची म्हणली का तू? मी मालकीन आहे म्हणली, मी मालकीन आहे म्हणली तू.
बसा का
पण माल
तुम्हाला बरं माझ्या संगत वाद घालायला भेटत या,
वाद घालाय भेटतंय चांगलं खुरप.
चांगलं खुरापती या.
<laughs>
मला तेवढं मालकागत वाटाय नको बी असं खुरप ही म्हणल्याशिवाय.
मग
हात तर लावाय नको, कशाला पाणी नुसतं द्यायचं काम करता या.
रोजगारागत काम करू नकोस, प्रामाणिकपणाने जर कर.
मला रोजगारच माहित नाही कशी करते ती.
जर तू जर तू आता काम चांगलं केलं तर तुला पगार वाढवू.
तर आता बरं देत आहे मला आता की शंभर दोनशे रुपये लसूण खुरापला म्हणून.
नाही नाही पगार तुला चालू करायचा आता.
हम्म
आजच्या कामावर तुझं सिलेक्शन होणार आहे.
होय, कुणाला जाऊ रोज खुरपायला.
हा तू आज तू आज कशा प्रकारे काम करते शी बघणार आहे. गावातली एक चांगली सरपंच सदस्य बरंच नामांकित असं पुढारी बोलवणार आहे आणि तुझं तिथं हे करणार आहे, काय म्हणते त्याला, नंबर काढणार आहे.
हा होय,
हा ही कितव्या नंबरात बसती या.
म्हणजे एवढं उपद्याप करण्यापेक्षा मला तुमचं पैसे बी नका, तुमचा नंबर बी नका.
अगं तुला पगार चालू करतो की आजच्यापासनं. किती तुला तुला किती पगार द्यायची?
मी काय लोकांचं खुरापते का? माझा माझा लसूण खुराप
पंधरा रुपये द्यायची का अठरा रुपये द्यायची?
बरं जायचं की शान. बाई बाई बाबा मोठं तुमचं काळीच नाही बायानो, शंभर दोनशे देऊन एखादा मोकळं झाला असतं.
पाणीपुरी पुरतं झालं मी बस झालं की.
नका पाणीपुरी फुचकापुरी,
अगं पाणी तुला नाश्ता पुरता चालू झालं की रोजच्या रोज.
काय नाश्ता मला घरी करून खाई ना मी.
आणि तू जर ती बचत केली तर तुला नाही म्हणलं तर तुझ्या पोरी लग्नात नाही म्हणलं तर एक तोळाभर सोनं येईल रोजच्या
मग बचतच करते का, कुठं जाते मग पाण्यापुऱ्या खायला?
रोजच्या बच बचतीन तुला एक बिशी आणून देतो आणि रोजच्या रोज तुझा पगार चालू करतो आणि रोजच्या रोज असं मिठी लावून काम करायचं.
होय होय, नाही रोज झोपूनच खाती या. अहो पायाला पाय नाही, हाताला हात नाही, तरी बी म्हणताय मिठी लावूनच काम कर, तरी बी माझं कामच दिसत नाही अजून आहे ना.
बरं तुला पगार किती दे सांग?
मला पगार नको काय नको, माझा लसूण चांगला आला कालवणा टाकाय झाला बाजार मला.
पंधरा रुपये करू की.
मग मला काय तुमचं पंधरा बी नको तर चिंगट्या आणि नुसतं कसलं करत बोलताय व
आणि तुझ्या पगारावर लोन पण मंजूर करू आपण कुठल्या तर बँकेतनं.
तुम्ही. गप्प बसा बरं का आता, उगा मला रागाला घालवू नका.
खरंच लोन मंजूर करू की तुझ्या पगारावर आपण. साहेबाला जाऊन मॅनेजर
मी आली आपली इथं कशाला लसूण खुरपायला, माझं डोकं खवळायला लागलाय तुम्ही.
मॅनेजरला जाऊन म्हणून आपण बँकेतल्या साहेबाला की अशी अशी माझ्या मालकीला पगार आहे. साहेब म्हणलं ना किती पगार आहे, तर रोजचा पंधरा रुपये पगार आहे. साहेब म्हणा विनंती करतो तुम्हाला, पण ह्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, हिला लोन कर्ज भेटलंच पाहिजे, कारण ह्या ही झोपडीत राहते म्हणून सांगतो.
हम्म होय, झोपडी बांधा माझ्यासाठी खास.
आता तुझा पगार आजच्यापासून पंधरा रुपये म्हणजे थोडा झाला आहे.
तर लय झाला. ती पोरगी एकदा दिला तर दहा रुपये खाऊन येते आणि मला पंधरा रुपये पगार द्या.
कोथमीर पर चूक करू नको, नाही तर तुला पंधरा रुपये पगार द्यायचो द्यायचो तू माझी दहा रुपयाची कोथमीर काढून टाकशील.
कोथमीर लावली म्या, लसूण लावला म्या, आणि त्याचा मालक झाला तुम्ही वी.
कोथिंबीर काढू नकोस. मालक ना तू म्हणली की मला रातच्यान म्हण नाद लावलाय, मला पगार नाही मला पगार नाही, फुकाट कामं करायची येतील.
मग काय करायचं, फुकाटच करायचं तिकडे.
मग पंधरा रुपये पगार चालू केला की तुझ्या तू बोलल्या बोलल्या तुला पगार मंजूर केला मी.
होय.
फक्त कामाला असं रोजच्या रोज फक्त कोथिंबीर काढू नको, नाही पगार कॅन्सल.
रोजच्या रोज लावा शंभर एकर तुमचं लसूण आणि त्यात खुरपत बसते मी.
हा नाही तुमच्यावर लोन काढून बशीन पुन्हा.
अजून एखादा वापा लावूया म्हणलं द्या तयार करून, तर दोन केलं त्याला बी ही दिवस आणलं इतकं.
चिकार झालं ही काय थोडा लसूण झाला ह्याकडंच त्याकडंच.
आव लागतंय बा चटणीला.
कसला लसूण आला बघा मित्रांनो, काळा झार हो का हे.
घरचा होता म्हणून झाला का नाही आता? हा चटणीला टाकतोय बका बका.
आलो कोथिंबीर बिन बघा हो का कशी कोथिंबीर आली या डोंब्याने मस्त पैकी ह्याकडंच त्याकडंच कोथिंबीर लावली आहे.
कुणी लावली या?
मी लावली.
वाटू द्या की वैस जिबीला आहे का हाड?
जिभेला कुठले हाड असते का?
तुमच्या असेल बघा चापसून बोलताय इतकं म्हणल्यावर.
अगं किती बोलशील
बोलताय तुम्ही मला खवळताय बसलेल्या गाण्या.
आता तू पगार नाही म्हणून पगार चालू केला ग.
पगार नाही पगार नाही.
तर मित्रांनो हिला बघा आजच्यापासून रोज पंधरा रुपये पगार चालू केलेला आहे. महिन्याला पंधरा रुपये द्यायचं का रोज द्यायचं?
मित्रांनो काय म्हणते ती मला काम करत नाही. हे काम कोण करत येतंय का मला खुरपायला सांगा आता. औ काम करत नाही मला शेतातलं येतं सगळं काम येतं. आणि मी बी काय आईबाच्यात शिकली नव्हती. लगीन झालंय असं इथं उईस उईस शिकली. सासूबाईनं माझ्या सगळं काम शिकवून मला पर्यंत केली या.
अगं तुला स्टोव सुद्धा पेटवायला येत नव्हता, मी पेटवून दिला.
मला कमी समजू नका पर आता
पर तुला स्टोव कोणी पेटवून दिला पहिल्या स्टार्टला सांग.
तुम्ही दिला
मित्रांनो लग्न होऊन तर कुठं आलो, लग्न होऊन
तसं नाही, तुम्हाला काय स्टोरी माहित नसती सांगायचं म्हणून सांगता. एक स्टोव पेटवला तेवढा माहित आहे, कधी पेटवला का पेटवला देत असतं तुमच्या.
हा कधी पेटवलं सांग, मग कधी पेटवलं सांग बरं.
लई सरबोळ आहे तुम्ही. लग्न झालं ज्येष्ठाच्या महिन्यात आपलं,
हा
पौर्णिमा आ, उद्या म्हणताना आज लगीन झालं.
हा
दुसऱ्या दिवशी नाही नाही तिसऱ्या दिवशी होती आव.
उपास होता, उपास होता का?
नाही नाही लग्न झालं आपलं ज्येष्ठाच्या महिन्यात. लग्न झालं का दुसऱ्या दिवशी माया का चिंचणी कर्नाटकात जाऊन आलो आपण देवाला.
हा
आणि तिसऱ्या दिवशी वड पौर्णिमा होती, मग उपवास होता सगळ्यांचं. आणि त्याच्यासाठी मला शाबू करायला सांगितलं होता फराळाचं.
स्टोच पेटवा येत नव्हता तुला, आणि तुला काय स्टोव पेटत नव्हता.
आणि मला स्टो काय पेटवा येईना.
मग
आणि आत्या बी गेल त्या गावात बाजार आणाय, दुसऱ्या दिवशी सोळक होत.
मग मी दिला पेटवून, लाजली मग त्यावेळेस आहे ना.
बसा ग बघ झालं का तर म्हातारं आता लाजली न काय लपली ना, बरं सुचतंय तुम्हाला ना.
<laughs> तर मित्रांनो असं चालू आहे.
लय तुम्हाला आजकाल चेष्टा मस्करी सुचायला लागली बघ.
अगं कधी तर असं नवीन नवरा नवरी केलं पाहिजे चेष्टा मस्करी.
नवीन नवरा नवरी करा लगीनच तुमचं दुसरं आता, म्हणजे मग चेष्टा करत बसाल.
तर मित्रांनो सांगा हो, हाय का कोण बायको आहे का मला सांगा, मी लगेच तयार होतो.
येऊ द्या बर तिला इथं एका खुरप्यातच पाडते दुमती करून. हा मित्रांनो तुम्ही कमेंट मध्ये सांगा ह्या नवऱ्याला गपगुमान चांगली बायको आहे तिला चांगलं सांभाळ म्हणून, नाही तर दुसरी आली का तिचा काय मी खेमा करून सोडणारच आहे.
चला बाय.